नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे वैकुंठ चतुर्दशी. तर आज माहिती घेणार आहोत वैकुंठ चतुर्दशीबद्दल. चातुर्मासात विष्णू शेषावर झोपी जातात, तेव्हा त्या काळात भगवान शंकर विश्वाचा कारभार सांभाळतात. ते कार्तिक शुक्ल चतुर्दशी दिवशी विष्णूंकडे येऊन त्यांना पुन्हा विश्वाचा कारभार सोपवतात. त्याच भगवान विष्णू आणि महेशाच्या भेटीस हरिहर भेट असेही म्हणतात. भगवान शंकर वैकुंठात हरीस भेटण्यास येतात, म्हणून या चतुर्दशीस वैकुंठ चतुर्दशी असेही नाव पडलेले आहे. या दिवशी रात्री विष्णू सहस्त्रनाम म्हणत विष्णूस बेल वाहिला जातो व शिवसहस्त्रनाम म्हणत शंकरास तुळस वाहिली जाते. असे व्रत करणाऱ्यास वैकुंठ प्राप्ती होते असे म्हटले जाते. महाभारत काळात भगवान श्रीकृष्णाने युद्धात ज्यांचा मृत्यू झाला होता त्यांचे श्राद्ध वैकुंठ चतुर्दशीला केले होते. म्हणून आजच्या दिवशी जो तर्पण विधी करतो त्यास वैकुंठ प्राप्ती होते. आपण रोजचे तर्पण करतो, त्याबरोबर आपण या दिवशी अज्ञात तर्पण देखील करावे. त्याचे मंत्र पुढील प्रमाणे. अज्ञात तर्पण करण्यासाठी उजव्या हाताच्या ओंजळीत पळीभर पाणी घ्यावे व पुढील मंत्र म्हणावा. आ ब्राह्मणो ये पितृवंश जाताः मातृस्तवा वंशभवा मदीयाः वंशद्वये स्मित मम दासभूतः भृत्याः तथैवाश्रितः सेवकाश्च मित्राणि सख्यु पशवश्ववृक्षः दृष्टा च स्पृष्टा च कृतोपकरिः जन्मांतरे ये मम संगताश्च तेभ्यः स्वधा जलम पिंडम अहम ददामी. हा मंत्र म्हणून झाल्यावर अंगठा व त्या शेजारील बोटाच्या मधून पाणी ताम्हणात सोडायचे आहे. आता आपण जाणून घेऊयात की आपण जो आत्ता मंत्र म्हटला त्याचा अर्थ काय. तर त्याचा अर्थ असा आहे, ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केल्यापासून आजपर्यंत माझ्या आई व वडील या दोघांच्याही वंशात जे जे जन्माला आले ते आणि माझे पूर्वजन्मीचे जे जे बांधव, सेवक, आश्रित, मित्रमैत्रिणी असतील ते, तसेच मी सांभाळलेले, पालन केलेले पशु, मी लावलेले व उपभोग घेतलेले वृक्ष, वेली, तसेच मी पाहिलेले, स्पर्श केलेले सर्व जीवमात्र तसेच मी उपकार केलेले, माझ्यावर उपकार करणारे असे जन्मोजन्मी माझ्या सवे असणारे जे जे जीव मात्र असतील त्या सर्वांना मी हे अन्न पाणी अर्पण करीत आहे. ते त्या सर्वांना मिळू देत व त्या सर्वांनी ते ग्रहण करू देत. असे हे वैकुंठ चतुर्दशीचे व्रत आपणही करावे व पुण्यप्राप्ती करून घ्यावी. शुभम भवतु.